वारसा आणि विकासाच्या मार्गावर आज भारत झपाट्याने आगेकूच करत आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. उत्तर प्रदेशातल्या वाराणसी आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आज पंतप्रधानांनी भव्य स्वरवेद मंदिराचं लोकार्पण केलं. त्यावेळी ते बोलत होते. आपल्या देशात तीर्थक्षेत्रांचा विकास होत आहे आणि भारत आधुनिक पायाभूत सुविधा क्षेत्रात नवे विक्रम करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी पंतप्रधानांनी बनारसच्या विकासाच्या वेगाकडे लक्ष वेधलं. बनारस आज विकासाच्या अद्वितीय मार्गावर अग्रेसर आहे, असं ते म्हणाले. बनारस म्हणजे विकास, बनारस म्हणजे श्रद्धेसह आधुनिक सुविधा, बनारस म्हणजे स्वच्छता आणि परिवर्तन, असं त्यांनी सांगितलं. यावेळी पंतप्रधानांनी नऊ संकल्प मांडले आणि ते पूर्ण करण्याचं आवाहन केलं. या संकल्पांमध्ये जलसंरक्षणाबाबतची जागरूकता, गावागावांमध्ये डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन, आपल्या भागांना स्वच्छतेमध्ये अव्वल बनवणं, स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन, आपल्या देशातील पर्यटन स्थळांना भेटी, नैसर्गिक शेतीबाबत शेतकऱ्यांमध्ये जागरूकता, भरडधान्यांचा आहारात समावेश आणि त्यांचा प्रसार, शारीरिक तंदुरुस्तीसाठी योगसाधना किंवा खेळांना जीवनाचा अविभाज्य भाग बनवणं आणि किमान एका गरीब कुटुंबाला मदत करण्याचे प्रयत्न यांचा समावेश आहे.
आज एक बार फिर मैं आपके सामने नौ संकल्प रख रहा हूं, नौ आग्रह रख रहा हूं। और अभी मुझे विज्ञान देव जी ने याद भी करवाया कि मैंने पिछली बार क्या कहा था। मेरा पहला आग्रह है, पानी की बूंद बूंद बचाइए और जल संरक्षण के लिए ज्यादा से ज्यादा लोगों को जागरूक करिए। दूसरा, गांव-गांव जाकर लोगों को डिजिटल लेन देन के प्रति जागरूक करिए, ऑनलाइन पेमेंट सिखाइए। तीसरा, अपने गांव, अपने मोहल्ले, अपने शहर को स्वच्छता में नंबर वन बनाने के लिए काम करिए। चौथा, जितना हो सके आप लोकल को, स्थानीय प्रोडक्ट को प्रमोट कीजिए, मेड इन इंडिया प्रोडक्ट्स का ही इस्तेमाल करिए। पांचवा, जितना हो सके पहले अपने देश को देखिए, अपने देश में घूमिए और अगर दूसरे देश जाना हो तो जब तक पूरा देश नहीं देख लेते, विदेशों में जाने का मन नहीं करना चाहिए।
यावेळी पंतप्रधानांनी स्वरवेद या मंदिराचं सौंदर्य, साधनेसाठी असलेली उपयुक्तता, त्याची भव्यता याची प्रशंसा केली. यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ त्यांच्यासोबत होते. गेल्या अठरा वर्षांपासून या भव्य मंदिराची उभारणी सुरू होती. हे मंदिर म्हणजे देशातील ध्यानसाधनेचं सर्वात मोठं केंद्र मानलं जात आहे, जिथे एकाच वेळी वीस हजार लोक साधना करू शकतात. या सात मजली मंदिरात केलेलं कोरीव नक्षीकाम देखील या मंदिराचं प्रमुख वैशिष्ट्य आहे.
या कार्यक्रमानंतर पंतप्रधान दुपारी सेवापुरी या ग्रामीण भागात विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी होणार आहेत. त्यानंतर एका सार्वजनिक कार्यक्रमात पंतप्रधान सुमारे एकोणीस हजार एकशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या विविध सदतीस विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करणार आहेत. याच दरम्यान वाराणसी नवी दिल्ली वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान हिरवा झेंडा दाखवणार आहेत.